नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट येथून पवित्र हज यात्रेसाठी मुस्लिम भाविक रवाना. अक्कलकोट येथून पवित्र हज यात्रेसाठी मुस्लिम भाविक हे रवाना झाले आहेत. दिनांक सत्तावीस मे रोजी हज यात्रेला जाण्याची सुरुवात झाली. सोलापूर रेल्वे स्थानकातून हज यात्रेकरू हे मुंबईसाठी दिनांक सत्तावीस मे रोजी रवाना झाले. या यात्रेकरूंना माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे, नागनहळ्ळी आश्रमशाळेचे सचिव जावेद पटेल यांनी शुभेच्छा दिल्या. अजीज शेख, नसीमा शेखसह अन्य हज यात्रेकरू उपस्थित होते. सौदी अरेबिया येथील मक्का हज आणि उमरा ही धार्मिक तीर्थक्षेत्रे आहेत. हज ही मुस्लिम लोकांची धार्मिक यात्रा आहे. ही यात्रा अल हिजाह या महिन्यामध्ये सौदी अरेबिया या देशातील मक्का शहरी भरते. मुस्लिम धर्मियांनी आयुष्यात एकदा तरी हज करणे बंधनकारक आहे. ही यात्रा चाळीस दिवसांची असून हज केल्याने पुण्य मिळते. जीवनात आल्यावर हज यात्रा, रोजा, नमाज, जकात हे चार पवित्र कर्तव्य आहेत, असे हज यात्रेकरू सेवानिवृत्त मुख्याध्यापक अजीज शेख यांनी सांगितले. यावेळी हज यात्रेकरूंचा सत्कार माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे व जावेद पटेल यांच्या हस्ते करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. या प्रसंगी मुजम्मिल शेख, निसार शेख सोलापूर, नुरुद्दीन शेख, इकरार शेख, सद्दाज शेख आदींसह मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.